नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे गुगळादेवी देवस्थान इट या ठिकाणी पाहणार आहोत आपण. या ठिकाणी हे मंदिर डोंगरामध्ये मंदिर आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण सध्या पुढे जाऊन पाहणार आहोत. मित्रांनो, पिंपळनेरपासून जवळच असलेलं हे गुगळादेवी देवस्थान आहे मित्रांनो, इट गावामध्ये. हे खूप असं छान मंदिर आहे मित्रांनो. आपण वर जाऊन आता बघूया हे मंदिर कसं आहे ते. उंच अशा पायऱ्या या देवस्थानावरती आहेत आणि पाहू शकतो आपण समोर. मित्रांनो, मी पण या ठिकाणी फर्स्ट टाईम आलो आहे. सध्या या ठिकाणी म्हणजे कुणीही भाविक भक्त या ठिकाणी नाही येतं.
पुजाऱ्याचा नंबर आहे वाटते. हे नाही निघलं मला.
हे निघलं, हे निघलं.
मित्रांनो, <clears throat> जर बघितलं तर आपण या ठिकाणी शेकडो वर्ष जुनं मंदिर असणार आहे मित्रांनो, कारण की या ठिकाणी जर बघितलं तर आपण सगळे दगडी बांधकाम आहे या ठिकाणी. हां, हे जे मंदिर जर बघितलं आपण मित्रांनो, हे जे पिलर्स आहेत पूर्ण दगडामध्ये बनवण्यात आलेले आहेत. पाहू शकतो आपण समोर. मित्रांनो, दगडी बांधकाम असून एवढे छान असे याला आकार देण्यात आलेला आहे. दगडी कोरीव काम जर बघितलं तर खूपच छान आहे मित्रांनो. पहिल्या जुन्या काळामध्ये जर बघितलं तर किती खूप म्हणजे कठीण मेहनत ह्या कोरीव कामासाठी लागत होती. पाहू शकतो आपण मित्रांनो. हे आपण सगळं जे स्पेस पाहतोय मंदिराभोवतालचा जर बघितलं तर सगळा हा स्पेस जो आहे पूर्ण दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. पाहू शकतो आपण. मंदिराचं शिखर पण मित्रांनो खूपच छान आहे. मित्रांनो, ह्या मंदिराला जर भेट दिली तर नक्कीच मन प्रसन्न होईल. ह्या मंदिराच्या भोवतालचा परिसर पण खूप छान आहे.
या ठिकाणी जर बघितलं तर मित्रांनो, एक खूप मोठासा डॅम पण या ठिकाणी आहे. समोर आपण पाहतोय. एक पर्यटन स्थळ पण एकदम चांगलं आहे मित्रांनो. एकदम ह्या पाहू शकतोय समोर खूप मोठा डॅम आहे. मित्रांनो, आता हे आपण डोंगराच्या वरच्या भागामध्ये आलोत आणि या ठिकाणी बघितलं तर पूर्ण माळरान जमीन आहे. मित्रांनो, खूप छान असं हे एक देवस्थान आहे मित्रांनो, गुगळा देवीचं. तर नक्कीच या ठिकाणी कुणी जर आलं तर नक्कीच ह्या मंदिर परिसराला नक्कीच भेट देऊ शकता. आणि एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेलं हे एक खूप छान असं मंदिर आहे मित्रांनो. आणि खूप छान वाटेल मित्रांनो अशा ह्या मंदिराला भेट देऊन.